दिवसभरातील सविस्तर बातम्या. बंजारा समाजात होळी सण पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. लेंगी नृत्य खास आकर्षण असते. यवतमाळ येथे आयोजित कार्यक्रमाला पालकमंत्री संजय राठोड यांनी लेंगी नृत्यावरती ठेका धरलाय. यावेळी त्यांच्या पत्नी शीतल संजय राठोड या सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होत्या. यावेळी रंगांची उधळण करत धुळवड साजरी करण्यात आली आहे. बंजारा समाजाला एका प्रवर्गात आणण्यासाठी प्रयत्न करणार येणार असल्याचं यांनी सांगितलंय.
संपूर्ण देशामध्ये होळीला अतिशय महत्त्व आहे. होळी सण बंजारा समाजाचे आमचे पूर्वज पूर्वी महिनाभर साजरा करत होते आणि जन्म, मृत्यू या सर्व आणि वर्षभराच्या घटनाशी आधारित होळीच्या या सणाला महत्त्व आहे. खरं तर सर्वसामान्य लोकांची होळी ही काल सायंकाळी जाळल्या जाते आणि बंजारा समाजाची होळी आज सकाळी या ठिकाणी त्याचं दहन होते आणि या निमित्तानं समाज बांधव मोठ्या प्रमाणात एकत्र जमतो आणि सर्व मनातले वर्षभरातले भेद, एकामेकाबद्दल आपसामध्ये काही मनभेद झाले असतील, मतभेद झाले असतील, हे सर्व बाजूला काढून या होळीच्या निमित्तानं परत एकत्र होऊन या ठिकाणी एकत्र काम करण्याचं सुरुवात आमच्या होळीमध्ये या ठिकाणी केल्या जाते. आणि होळीमध्ये जे काही गाणे आहे, पूर्वजांनी इतिहास घडवलेला आहे, आमची संस्कृती असेल, आमची परंपरा असेल, या सर्व गोष्टीचं दर्शन या होळीच्या गाण्यामध्ये होते. आणि बंजारा समाजाचे लोक पूर्ण देशभरामध्ये एकाच चालीमध्ये आणि एकाच पद्धतीनं डॅन्स करतात. तसेच महिला वर्गसुद्धा त्याच पद्धतीनं डॅन्स करते. तसं तर देशभरामध्ये जवळपास 10 करोडच्या वर बंजारा समाज वेगवेगळ्या राज्यामध्ये राहतो, ज्याची बोलीभाषा एक आहे, दैवत एक आहे, रूढी परंपरा एक आहे, संस्कृती एक आहे. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण देशभरातला बंजारा समाज एकत्र आणण्याच्या संदर्भात मी दिल्लीच्या कार्यक्रमामध्ये सुतोवाच केला होता आणि ते प्रयत्न माझे चालू आहे.
धन्यवाद.